मिलिंदपुनः मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaं नमा धम्मं नमा संघं नमा.
पोटातील कृमींची उपमा. महाराज, भगवान बुद्धाने महापरिनिर्वाणाचा लाभ करून घेतला असला तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा अचूक फळ देणारी व श्रेयस्कर का ठरते याविषयी अजून एक कारण ऐकावे. उंट, बैल, गाढवे, बकरे तसेच इतर जनावरे आणि मनुष्यप्राणी आपल्या उदरात कृमींनी उत्पन्न व्हावे म्हणून संमती देतात काय? नाही भते, तशी संमती ते कशी काय देणार? तर मग महाराज, हे कृमी त्यांची मान्यता न घेताच त्यांच्या उदरात जन्मास येतात आणि असे ठाण मांडून बसतात की जणू त्यांचीच हक्काची भूमी आहे. तेवढ्यावरच ते थांबत नाही तर संतती देखील इतकी जन्मास घालतात की विचारच करीत राहावे लागते. भते, असे त्या प्राण्यांच्या वाईट कर्माने घडते. महाराज, अगदी याच उदाहरणाप्रमाणे जरी भगवान बुद्धाने परिनिर्वाण प्राप्त केले असले आणि संसारातून एकदा आपली सुटका करून घेतली तरी पण त्यांच्याप्रती केली जाणारी पूजा अचूक फळ देणारी आणि ध्येयसिद्धीस कारण होणारी ठरते. धम्मिक चर्चा करण्यास अयोग्य अशा आठ व्यक्ती. भंते नागसेन, चर्चेचा विषय बिघडवून अर्थाचा अनर्थ करणारे आठ प्रकारचे लोक असतात. म्हणून महत्त्वपूर्ण चर्चा करीत असता त्यांचा संग टाळला पाहिजे. ते आठ प्रकारचे लोक असे: एक. लालसी. दोन. द्वेषी म्हणजे दुष्ट. तीन. भ्रमिष्ट. चार. गर्विष्ठ. पाच. लोभी. सहा. आळशी. सात. एकच कल्पना धरून ठेवणारी हट्टी. आठ. मूर्ख. स्थविर म्हणाले, महाराज, या आठ प्रकारच्या लोकात कोणते दोष आहेत की जेणेकरून त्याचा संग त्याज्य मानला आहे?
भंते, लालसी व्यक्ती लालसेपायी, दुष्ट व्यक्ती आपल्या दुष्टपणाने, भ्रमिष्ट व्यक्ती अभिभूत स्वभावामुळे म्हणजे भ्रामक कल्पनांमुळे, गर्विष्ठ व्यक्ती गर्वाभिमाने, लोभी व्यक्ती लोभाच्या कारणाने, आळशी मनुष्य आळसामुळे, एच कल्पना धरून ठेवणारा हट्टी मनुष्य संकुचितपणाने आणि मूर्ख व्यक्ती मूर्खपणामुळे एकदमच अर्थाचा विचका करून टाकतो. गोपनीयता न राखणारे नऊ प्रकारचे व्यक्ती. भंते, गुप्त गोष्टी सुद्धा न पचविता त्या जिकडे तिकडे सांगत सुटणारे नऊ प्रकारच्या व्यक्ती विद्यमान आहेत. कोणतीही सांगितलेली गोष्ट ते हृदयात ठेवू शकत नाही. ते नऊ प्रकारचे लोक कोणते आणि त्यांच्यातील दोष कोणता? ते नऊ प्रकारचे लोक असे. एक. लालसी मनुष्य लालसेच्या आहारी जाऊन गुप्त गोष्ट प्रसूत करतो. दोन. द्वेषी मनुष्य विध्वंसक विचारसरणीमुळे कटाला बळी पडून गुप्त गोष्ट प्रसूत करतो. तीन. भ्रमिष्ट मनुष्य मोहाला बळी पडून गुप्त गोष्ट प्रसूत करतो. चार. भित्रा मनुष्य भेकड स्वभावामुळे गुप्त गोष्ट प्रसूत करतो. पाच. घुसखोर मनुष्य स्वार्थापायी गुप्त गोष्ट प्रसूत करतो. सहा. स्त्री ही आपल्या दुर्बलतेमुळे गुप्त गोष्ट प्रसूत करते. सात. दारुड्या मनुष्य दारूच्या नशेत सर्व गुप्त गोष्ट प्रसूत करतो. आठ. नपुंसक मनुष्य आपल्या अपूर्णत्वामुळे सर्व गोष्टी प्रसूत करतो. नऊ. बालक आपल्या मनमोकळेपणामुळे गुप्त गोष्टीं पचविता उघड करून टाकतो.